सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जय महाराष्ट्र. आज आपण येथे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या अ, रॅलीत आपण सहभागी झालेलो आहोत. तर आपले संजय पाटील यड्रावकर आज आपल्या इथे उमेदवार म्हणून नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी आहेत. तर त्यांना आपण बहुमताने शिट्टीवर अ, चिन्ह- शिट्टी चिन्हावर बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करायचं आहे.
जय महाराष्ट्र. मी शाहू विकास रॅलीमध्ये आज आले. गेले पंधरा दिवस झालं प्रचार करते. सगळ्यांना एकच विनंती आहे की शाहू आघाडीचे पॅनल टू पॅनल उमेदवारांना निवडून आणा. शिट्टीवर बटन दाबून भरघोस मताने आमच्या संजय पाटील यड्रावकर साहेबांना निवडून आणा.
तर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी भरपूर कामे केलेले आहे. आमचं जयसिंगपूर खूप सुधारणा झालेलं आहे. राहुल बंडगर हे पाच वर्ष निवडून आलते, त्यांनी सगळीकडे लक्ष देत होते आणि सगळं हे करत होते. त्यांची मिसेस आता उभारलेले आहे रुपाली राहुल बंडगर, ती पण कार्य करणारी म्हणजे महिला आहे. तिला पण सचिन चौगुले, हे सर्वजण कार्य करणारे आहेत. केव्हा पा- उपलब्ध होणार त्यावेळेला होणार आहे. म्हणून सर्वांनी शिट्टी या मताला मतदान करून आणि संजय पाटील यड्रावकर यांना नगराध्यक्ष म्हणून आपण जर निवडून आणलो तर जयसिंगपूरचा आणि विकास होईल. म्हणून आपण सगळ्यांनी शिट्टी या मतदानाला मत हे चिन्हाला मतदान करून आपण निवडून द्यावं ही विनंती.
अ, शाहू विकास आघाडी जयसिंगपूर शहर अ, नगराध्यक्षपदाचे आमचे दावेदार उमेदवार आदरणीय आमचे नेते संजय पाटील यड्रावकर साहेब हे नगराध्यक्षपदासाठी राहिलेले आहेत आणि हे शंभर टक्के निवडून आल्यागतच आहेत. आज मी सांगतो, आपला तीन तारखेला गुलाल हा शंभर टक्के लागणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक बोलायचं आहे अ, की प्रभाग क्रमांक एक मधून जो आमचा गिरमल कोळी आहे, ज्याच्या नावावर सात बारा नाही, ज्याच्या नावावर बँक खातं नाही, कुठलीही प्रॉपर्टी नाही, अशा व्यक्तीला, अशा एक सामान्य व्यक्तीला डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आणि संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी शाहू विकास आघाडीची जी उमेदवारी दिलेली आहे, खरोखर खरोखर आम्ही अ, जो शब्द यड्रावकर देतात ते खरोखरच पाळतात, हे शंभर टक्के सत्य आहे. आणि इथून पुढे देखील क- भविष्यामध्ये सुद्धा होणारच ते. आणि विकास कामांचा जो अ, डोंगर रचलेला आहे साहेबांनी, काय त्या डोंगर रचल्याच्या त्याच्यावरच आम्ही आता निवडून येणार आहे.
शाहू विकास आघाडीतर्फे आपले उमेदवार नगराध्यक्षपदी संजय यड्रावकर व तसेच त्यांचं सर्व पॅ पॅनल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यड्रावकर ग्रुपने आपल्या जयसिंगपूरवर ह्या पाच वर्षात भरपूर प्रगती केलेली आहे, म्हणजे भरपूर कामं केलेली आहेत. नगरपालिका असू दे, नंतर बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आणि इथून पुढे ते ते करणारच आहेत. त्यासाठी त्यांना निवडून देणे हे फार महत्त्वाचं आहे. यड्रावकर पॅनलला, सर्व पॅनलला निवडून देऊन त्यांना सहकार्य करणे हे मतदाराचं काम आहे. तर उद्या सर्वांनी यड्रावकर पॅनलला भरघोस मतदान करून त्यांना त्यांना निवडून आणावे. त्यांचे <clears throat> चिन्ह आहे शिट्टी, शिट्टीला मतदान करून भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर मतदान करून त्यांना निवडून आणले, हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा.
दोन हजार पंचवीस पंचवार्षिक निवडणूक जयसिंगपुरात नगर परिषदेची होत आहे. या पंचवार्षिक निवडणूकमध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वात शाहू विकास आघाडी इलेक्शन मैदानमध्ये आहे. तर या आघाडीतर्फे तेरा प्रभागमध्ये सव्वीस उमेदवार आमचे आणि नगराध्यक्षासाठी श्री संजय पाटील यड्रावकर. जयसिंगपूर आज चाळीस वर्ष झालं आपण जयसिंगपुरात रहिवासी आहे आणि या चाळीस वर्षाचा साक्षीदार म्हणून मी या ठिकाणी बोलत आहे की यांच्या नेतृत्वात गेली पस्तीस वर्षे जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास झालेला आहे. या ठिकाणी आमची जयसिंगपूरची नगरपालिकेची बिल्डिंग, ती बिल्डिंग पाहिल्यानंतर आपल्याला कळलं की जयसिंगपूरचा विकास झाला आहे का नाही. आणि जयसिंगपुरात तीन ते चार उद्यान होत आहेत आणि दोन उद्यान तयार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर जयसिंगपूरच्या विकासासाठी विरोधकांनी प्रश्नच विचारला नाही पाहिजे की काय कंडिशन आहे जयसिंगपूरची. भुयारी गटार म्हणा किंवा पाणी पुरवठा म्हणा, आवी आरोग्य सुविधा म्हणा आणि शिक्षण क्षेत्र, या सर सगळ्या क्षेत्रात आमदार डॉक्टर जय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब सर्वांना, सगळ्या समाजाला एकत्र घेऊन पुढील वाटचाल करत आहेत. आणि या निवडणुकीनंतर
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.